नवनवीन बातम्या पाहण्यासाठी क्रांती मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. वाल्मिक कराडबद्दल मोठी बातमी समोर. नमस्कार मित्रांनो, क्रांती मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील अनेक प्रकरणे समोर येत आहे. यातच केज तालुक्यातील मसाजोग येथे पवनचक्कीचे काम करणाऱ्या आवादा कंपनी हे कार्यालय आहे. येथीलच एका अधिकाऱ्याला 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड याच्यासह विष्णू चाटे, सुदर्शन घुले या तिघांविरोधात गुन्हा दाखल आहे. याचा तपास CID पथक करीत आहे. कराड हा पुण्यात CID पथकासमोर शरण आला होता, तर चाटे याला बीड शहराजवळ पोलिसांनी अटक करण्यात आली होती. त्यामुळे सध्या यांची चौकशी सुरूच आहे. असे असतानाच राष्ट्रवादीचे मंत्री असणारे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे वाल्मिक कराड यांच्या संदर्भात आणखी एक नवी बातमी समोर आली आहे. राज्यातील महत्त्वाची असणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या परळी मतदारसंघाच्या अध्यक्षपदी हा वाल्मिक कराड अध्यक्ष असल्याचे समोर आलेले आहे. विशेष म्हणजे तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या शिफारसीवरूनच ही निवड करण्यात आल्याची देखील माहिती समोर येत आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड याच्यावर 14 गंभीर गुन्हे दाखल असताना देखील लाडकी बहीण योजनेवर त्याची नियुक्ती कशी केली या संदर्भात देखील आता उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड हा जी बीड जिल्हा नियोजन समितीचा सदस्य, परळी नगरपरिषद गटनेता म्हणून देखील कार्यरत आहे. तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या शिफारसीनुसार जिल्ह्यातील 6 मतदारसंघात एक समिती तयार केली. त्याप्रमाणे परळी विधानसभा मतदारसंघासाठी देखील लाडकी बहीण योजनेच्या समितीच्या अध्यक्षपदी वाल्मिक कराड याची नियुक्ती करण्यात आली होती. यासह इतर 2 अशासकीय सदस्य, काही अधिकारी कर्मचारी या समितीचे सदस्य आहेत. अशा प्रकारे धनंजय मुंडे यांच्या शिफारसीनुसारच वाल्मिक कराड हा लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष बनल्याचे समोर आलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.